जालना लोकसभा निवडणूक ही चुरशीची ठरली, मात्र नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे म्हणालेत की मी ही निवडणूक 100% मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जिंकलोय, असा खुलासा जालन्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना केला.
बजरंग सोनवणे काय बोलले मला माहीत नाही, परंतु माझ्या निवडणुकीमध्ये मला 100% फायदा हा जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा झालेलाच आहे. हे मी तर माझ्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पहिली बाईट दिली त्या दिवशीसुद्धा बोललो.
पण आता मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला आता असं सांगितलं की वडेट्टीवारांना समजल्यानंतर काँग्रेसचे सगळे आमदार मी पाडेल.
तुम्ही नव्हते का त्या दिवशी बाईट घ्यायला? आता वडेट्टीवार काय बोलले ते मला नाही माहिती, पण वडेट्टीवार जर असं बोलले असतील मराठा समाजाच्या विरोधात किंबहुना जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात तर ते चुकीचं आहे. परंतु मी वडेट्टीवार साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी मराठा समाजाच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात, जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोललेलो नाही. तरी पण त्यांना मी सांगितलं आपण आपल्या पद्धतीने खुलासा करावा.